बारा फेब्रुवारी बातमी आली, अशोक चव्हाण यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांकडे राजीनामा सोपवला. यानंतर अशोक चव्हाण हे not reachable झाले. काही वेळात माध्यमांसमोर येऊन त्यांनी येत्या दोन दिवसात पुढील भूमिका जाहीर करणार असल्याचं सांगितलं. तर दुसरीकडे भाजपचे वरिष्ठ नेतृत्व अमित शहा यांचा महाराष्ट्र दौरा फिक्स करण्यात आला आणि तेव्हाच अशोक चव्हाणांचा पक्षप्रवेश होणार असल्याचं बोललं गेलं. मात्र पंधरा तारखेच्या दोन दिवस आधीच म्हणजे आज तेरा फेब्रुवारीला चव्हाणांच्या हाती कमळ का देण्यात आलं? असं काय घडलं की दोन दिवस आधीच हा निर्णय घ्यावा लागला? यामागची कारणं काय जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. अशोक चव्हाण यांचा भाजप प्रवेश दोन दिवस आधीच का करण्यात आला? यामागचं कारण सांगितलं जातंय राज्यसभेच्या निवडणुका. येत्या सत्तावीस तारखेला महाराष्ट्रातील सहा जागांसाठी राज्यसभेच्या निवडणुका पार पडतील आणि पंधरा तारखेला उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची मुदत आहे. अशोक चव्हाण यांना राज्यसभेवर उमेदवारी दिली जाणार असल्याचंही बोललं जातंय. यामुळे महायुतीने जर सहाच्या सहा जागा लढवल्या तर अशोक चव्हाण यांच्यासोबत येणारा काँग्रेस आमदारांच्या संख्यातही वाढ होणार आणि त्यानुसार पुढील गणितं मांडली जातील. पंधरा तारखेऐवजी आजच प्रवेश करण्यामागचं दुसरं कारण म्हणजे भाजपात अशोक चव्हाण यांच्यासाठी स्पेस निर्माण करणे. राज्यसभेनंतर लोकसभेसाठीही तयारी भाजपने सुरू केली आहे. यामुळे काँग्रेसच्या आमदारांचा गट अशोक चव्हाण घेऊन आले तर त्यांच्यासाठी जागा तयार करणे आणि मंत्रिमंडळ विस्तारात त्यांना सहभागी करणे, कॅबिनेट एक्सपान्शन होणं अद्याप बाकी आहे आणि यामुळे पुढील मंत्रिमंडळ विस्तारामध्ये कदाचित अशोक चव्हाण समर्थक आमदारांनाही स्थान मिळेल. अशोक चव्हाण हे मातब्बर नेते आहेत, त्यांना मानणारा काँग्रेसमध्ये एक वेगळा गट आहे. हा मुद्दा लक्षात घेता लोकसभेआधीच काँग्रेसला आपल्यात आल्याने भाजपची ताकद वाढेल, तर दुसरीकडे भाजप आमदारांचा आकडाही वाढेल. अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवरही याचा प्रभाव नक्कीच पडणार. दोन टप्प्यात पक्षप्रवेश. अशोक चव्हाण यांच्यासह अमर राजूरकर यांनीही काँग्रेसची साथ सोडली. अशोक चव्हाण यांच्यासह दहा ते बारा काँग्रेस आमदारांचा गट असल्याचं बोललं जातंय. उर्वरित काँग्रेस आमदारांना दुसऱ्या टप्प्यात पक्षप्रवेश करत भाजप मोठा धक्का देत पॉलिटिकल मेसेज देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि म्हणून आधी अशोक चव्हाण यांना घाईघाईत पक्षप्रवेश करून घेत भाजपने मोठी खेळी खेळली आहे. अशातच अमित शहा यांचा दौरा देखील रद्द झाल्याने पंधरा तारखेला होणारा पक्षप्रवेश आजच करण्यात आला. तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. याबद्दलची अधिक अपडेट, सविस्तर डिटेल्स जाणून घेण्यासाठी माय महानगर डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.